म्हणजे कामगार संघटनेची जी कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये ते लिहिलेलं असावं. ती अगदी कमीत कमी 5 रुपयापासून ती एक साधारण अफोर्डेबलपर्यंतच असावी. कधी कधी काय होतं की सिने इंडस्ट्रीमधल्या काही ज्या असोसिएशन्स आहेत किंवा ज्या संघटना आहेत, त्यांनी म्हणजे मेकअप आर्टिस्ट आहेत किंवा ह्यांच्या ज्या काही संघटना आहेत, त्यांनी कधी काळी असे ठराव केले की मेंबरशिप करता 50,000 किंवा 35,000 आणि मग ते निबंधकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांना सांगितलं की आपण एवढी फीज नाही घेऊ शकत आहात. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की आम्ही ह्याच फंडमधून मग ह्या कामगारांकरता इन्शुरन्स म्हणा किंवा इतर काही चांगल्या गोष्टी आम्ही त्यांना देत असतो आणि म्हणून ती आमची फी तेवढी आहे. परंतु मग न्यायालयापर्यंत, हायकोर्टापर्यंत अशा काही केसेस गेल्या आणि त्याच्यामध्ये न्यायालयाने सांगितलं की तुम्ही काही रिझनेबल अमाऊंटच ही घेऊ शकता. तर तशा पद्धतीने ही उपनिबंधक जे आहेत ह्या सगळ्या डिस्प्यूटवरती लक्ष ठेवून असतात अशा प्रकारच्या. परंतु मुळात ही तरतूद त्यांना त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये करायला हवी.